ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. राजीनामा द्या, राजीनामा द्या. गृहमंत्री राजीनामा द्या. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. सीबीआय चौकशी झालीच पाहिजे.
गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा.
पोलीस प्रशासन, पोलीस.
लड़ेंगे चोरों से,
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
तब लड़े थे गोरों से. पोलीस प्रशासन,
राजीनामा दो, राजीनामा दो.
गृहमंत्री राजीनामा दो.
आज सातारा या ठिकाणी, राजधानी सातारा या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ सातारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, NSUI आणि युवक काँग्रेस सातारा जिल्हा यांच्या वतीनं जो आपल्या एक डॉक्टर महिला भगिनीवर अन्याय झाला आणि त्यांनी आत्महत्या केली, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी कॅन्डल मार्च काढलेला आहे. या ठिकाणी आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत कुठल्याही जाती धर्मातील महिला असेल, मुलगी असेल तर ती आमची आई बहीण या नात्याने आम्ही बघतो महाराष्ट्रीयन माणसं, आणि अशा आमच्या माता भगिनीवर अन्याय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असलेला सकृतदर्शनी पुरावा दिसतोय. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा तातडीनं व्हावी आणि अशा नालायक लोकांना दहशत बसली पाहिजे प्रशासकीय मार्गाने, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
फलटणमधली घडलेली घटना अत्यंत दुःखद आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी केलेली आत्महत्या ही हत्या आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यांना सर्वप्रथम सातारा जिल्हा युवक काँग्रेस, महिला काँग्रेस आणि NSUIच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो. त्याच पद्धतीनं जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि या सर्व घटनेची चौकशी सीबीआय मार्फत झाली पाहिजे. तसेच राज्याचे गृहमंत्री अशा घटना घडतायत आणि घडलेल्या घटनाबद्दल प्रत्येकाला क्लीन चिट देत सुटलेत तर त्यांनी सर्वप्रथम राजीनामा द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि संपूर्ण गुन्ह्यामध्ये असलेल्या सर्व आरोपींना सीबीआय मार्फत सखोल चौकशी व्हावी, निपक्ष चौकशी व्हावी, यासाठी सन्मान्य संध्याताई सवालखे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी महिला काँग्रेस, युवक काँग्रेस आणि NSUI Congress यांच्या मार्फत कॅन्डल मार्च काढलेला आहे. या ठिकाणी संपदा मुंडेंची ही आत्महत्या नसून ही आमचे सन्मान्य राहुल गांधींनी जे सांगितले ही संस्थात्मक हत्या आहे. यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, यामध्ये अनेक राजकीय नेते इन्व्हॉल्व आहेत. संपदा मुंडेंनी यांनी जर हातावरती त्यांच्या आरोपींची नावं लिहिलेली आहेत, त्यांच्या 4 पानाच्या चिठ्ठीमध्ये त्यांच्याबाबत घडलेल्या अत्याचाराच्या संपूर्ण लेखाजोखा त्यांनी मांडलेला आहे. तर यांना चौकशी करायला ना सर्व आरोपींना अटक करायला हरकत नव्हती या ठिकाणी, पण सन्मान्य मुख्यमंत्री हे त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. संपूर्ण शासन चालवण्यासाठी हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. महिलांचे 50% मतं घ्यायची, पण महिलांना सुरक्षितता देताना त्याच्याबाबत कसलीही काळजी नाही. त्यांना फक्त पैसे कमावणे आणि स्वतःच्या राजकीय गुंडांना वाचवण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि गृहमंत्री करत आहेत. या ठिकाणी आम्ही सर्व राज्य शासनाचा निषेध करतो. ज्यावेळी एखाद्या अधिकाऱ्याला वाटतं की मला वाचवणारा पाठीमागं कुणीतरी आहे, त्याच वेळी या ठिकाणी पोलीस प्रशासनामध्ये असले गुंड काम करत असतात आणि या गुंडांना घरी बसवण्याचं काम येणाऱ्या माध्यमातून आम्ही महिला काँग्रेस, युवक काँग्रेस आणि संपूर्ण काँग्रेसच्या माध्यमातून करू. या लोकांना फाशी झाली पाहिजे. संपूर्ण CDR काढून त्यामध्ये जे जे कोण असतील, ज्यांचा ज्यांचा हस्तक्षेप असेल, दबाव तंत्राचा वापर करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे त्या सर्वांची चौकशी व्हावी आणि कुणालाही शह न देता निपक्षपातीपणे त्यांना डॉक्टर मुंडेंना, संपदा मुंडेंना न्याय मिळावा या ठिकाणी आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो.
डॉक्टर संपदांच्या बाबतीत जो काय प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि मला वाटतं की साताऱ्याला लागलेला हा काळीमा आहे आणि त्याचा निषेध म्हणून युवक काँग्रेसने हा मोर्चा काढलेला आहे. सातारकर म्हणून आणि एक माणूस म्हणून, एक या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला शर्मेनं मान खाली घालायला लागावी अशी ही घटना आहे. त्या घटनेचा निषेध तर आहेच, पण या घटनेची सखोल चौकशी व्हावी, निपक्षपातीपणानं चौकशी व्हावी. चौकशी होण्याच्या आधीच क्लीन चिट देण्याचे प्रकार चाललेले आहेत, बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत, त्या सगळ्या आता थांबाव्यात. हे किती दिवस चालणार आहे, हे किती दिवस आपण हे सहन करणार आहे? बरं, यात अनेक कंगोरे आहेत की जर एक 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 मुलगी, एक डॉक्टर आत्महत्या करते, बरं ते आत्महत्या का हत्या आहे ते आपल्याला माहिती नाही. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये बदल करायला लावले जात आहेत बळजबरीनं. अनेक प्रकरणं समोर येत आहेत. तर आता कसं सामान्य माणसाचं जगणं जर हराम झालं असेल तर आता आपण याविषयी प्रत्येकानं बोलण्याची गरज आहे, प्रत्येकानं व्यक्त होण्याची गरज आहे. हे सगळं बदललं पाहिजे एवढंच मी बोलतो.
या संपूर्ण घटनाचक्रामध्ये कुठेतरी स्वराज सहकारी साखर कारखान्याचं अर्थकारण दडलेलं आहे. बऱ्याचशा लोकांनी यामध्ये
आता बरेच आरोप होत आहेत, सगळं होत आहेत, त्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे एवढंच मी म्हणतो. आणि आता कसं झालं की आपल्या भगिनीचा अशा पद्धतीने अंत झालाय. आता काही दोन भगिनी पण समोर आल्यात की ज्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तर आता या सगळ्याची चौकशी तर झालीच पाहिजे. माणूस म्हणून आपल्याला वाटतं, आपल्या घरातही मुली आहेत, आपणही याच समाजातले आहोत ज्या समाजात ही घटना घडलेली आहे. तर प्रत्येकानं आता याच्यावर बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे आणि आवाज उठवला पाहिजे. पण आता आपल्या धडावर आपलं डोकं आहे, आपल्या डोक्यात आपलाच मेंदू आहे, आपण विचार करू शकतो. कोण काय बोललं याच्यावर आपण नाही विश्वास ठेवत ना. तो कशासाठी बोलतोय, त्याच्या मागे कारण काय, हे सगळं विचार करण्याचा मेंदू आपल्याकडे आहे, आपल्याला कळतंय. म्हणून तर आज आपण निषेध करतो या गोष्टीचा.